माझा नमस्कार. मी एक अनुभव सांगते. मी पंधरा वीस दिवसाआधी मी आपल्या आईच्या गावाला गेली होती. दोन दिवस तिथं राहिली मी. मला शनिवारी गेली, रविवारी माझी बहीण माझ्या एका नातेवाईकाच्या घरी गेली, त्याची तब्येत खराब होती तर बघासाठी. मी आपल्या बहिणीला विचारते का तू कुठे गेली होती, तर ती म्हणते का माई त्याच्या घरी फलाण्याच्या घरी गेली होती, त्याची तब्येत खराब आहे. तर मी म्हटलं मला पण घेऊन चाल, मी चालते म्हटलं तुझ्यासोबत, मी पण भाऊ पाहून घेते म्हटलं त्याला, म्हटलं त्याची तब्येत खूप खराब आहे म्हणे, खूप सिरियस आहे म्हणे. तर मी गेली त्याच्यासोबत, तिच्यासोबत त्याच्या घरी बघायला बसली, मी खुर्चीवर बसली न थोडा वेळ पाहिलं त्याच्याकडे, तो एकदम झोपला होता, त्याची अवस्था खूप खराब होती. माझ्या मनात कल्पना आली की मी म्हटलं हा तर माझा नातेवाईक आहे, मी म्हटलं याला म्हटलं एक बाबाची फूक मारून देतो म्हटलं. तर मी बाबाची फूक मी खुर्चीवर बसूनच त्याला दुरूनच मी बाबाची फूक तीन वेळा मारली, एक वेळा मारली, तीन वेळा मारली. मग त्याच्यानंतर पुन्हा थोड्या वेळात पुन्हा तीन वेळा बाबाची फूक मारली मारली मी अर्धा पाऊण तास त्यांच्याकडे बसली. मग मी आपल्या आईच्या घरी आली. घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी म्हटलं आता मी गावाला जातो. तर माझी बहीण का म्हणते तू ना फूक मारली म्हणते, त्याची तब्येत थोडीशी चांगली वाटली म्हणते, त्यानं रात्री जेवण केलं म्हणते. तर म्हणते तू म्हणते बाबाचं तीर्थ करून देते का म्हणते आपल्या बाबाचं. मी म्हटलं नाही, मी बाबाचं तीर्थ करून देत नाही, त्यांनी कोणी मला म्हटलं नाही म्हटलं तर मी बाबाचं तीर्थ करून देत नाही म्हटलं, मी आपल्या गावाला जातो म्हटलं. मग मी सोमवारच्या दिवशी आपल्या गावाला आली. आल्यानंतर बुधवारच्या दिवशी मला निरोप आला तर तो भगवंतात विलीन झाला. तर मी मग त्याच्या मयतीत गेली, त्याच्या दिव त्या दिवशी बुधवारची मयत केली आणि सायंकाळी आपल्या घरी आली पाच सहा वाजता घरी आली. त्याच्या दोन एक दिवसाच्या नंतर आता आपलं हवन आहे, तर मी म्हटलं माझी सून म्हटलं आपण सडा सारवण करू, तिचं जमत नव्हतं, ते म्हणे माझं चांगलं होऊन जाईल म्हणे, मग मी करीन म्हणे. तर आता तिचं तिचं जमलं, चांगलं झालं. तर ते रक्षाबंधनचा दिवस आला, तर मी म्हटलं आता हे तर काही करत नाही रक्षाबंधन, आता ठीक आहे मी करतो म्हटलं. मी आपले सा हे पोछा मारणार होती मी, तर मी उभी झाली गॅसवट्यावर, मी साफसूफ करतो म्हटलं भिंत, तर तर मी थोडंसं पुसलं. मग त्याच्यानंतर माझा ना हात नाही पुरला, तर मी का म्हणतो हे पहिले म्हणे मी करू लागतो म्हणे, तर मी म्हटलं जाऊ दे तू नाही करत मीच करतो म्हटलं. मग नंतर मी का म्हणतो माझा त्या कोपऱ्यात हात नाही पुरत आहे, तर तू मला पोछा मारून दे म्हटलं. त्याचा ठीक आहे म्हणे, तिनं पोछा मारत होती, ते ती मारलं, मी बी मारू लागली तिच्यासमोर. माझी तब्येत सगळी चांगली होती. अचानक चार पाच वाजताच्या सुमारास माझी तब्येत झाली खराब, इतकी खराब झाली का माझे पूर्ण हाडाहाड दुखायला लागले आणि पाय तर असा दुखत होता का मला चालता येत नव्हतं, बाथरूमला जाता येत नव्हतं, खूप माझी तब्येत खराब झाली. माझा मुलगा म्हणते मम्मी तू दवाखान्यात चाल, त्याची पण तब्येत खराब होती, तर दवाखान्यात चाल म्हणते. मी म्हटलं नाही बाबू मी दवाखान्यात येत नाही, माझ्यानं काही चालणं होत नाही, तूच जा म्हटलं डॉक्टरकडे आणि औषध घेऊन ये माझ्यासोबत म्हटलं माझ्यासाठी. तर त्याने औषध आणली माझ्यासाठी, तर रात्रभरात माझा पाय चांगला झाला होता, मी चालायला लागले. पण माझी तब्येत अशी झाली होती, तब्येत तर सुधारली, पण मी झोप झोपली, डोळे बंद केले का माझ्या डोळ्याच्या समोर असे असे लोक दिसत होते, भूत काही काही प्रेत खूपच भयानक, काही मला झोप येतच नव्हती. मी ज- अर्धा पाऊण तास या बिस्तरवर झोपायची, अर्धा पाऊण तास दुसऱ्या बिस्तरवर जाऊन झोपायची, हॉलमधून रूममध्ये, रूममधून हॉलमध्ये, हेच रात्रभर माझं हेच. असं करता करता सहा दिवस झाले, मला झोप डोळ्यात आलीच नाही. दिवसा बी नाही, रात्री बी नाही, मला झोपच नाही. डोळे बंद केले का मला तसंच दिसत होतं. मी आपल्या घरी सांगितलं त्यांना माझं असं असं झालं. यांनी मला म्हटलं होतं एका तासात तीन वेळा म्हणे बाबाचं तीर्थ करून पे म्हणे आणि बाबाला माफी माग म्हणे. त्यांनी मला सांगितलं, मी तसंच केलं होतं, तरी पण मला समाधानी मिळाली नव्हती. मग मी एक दिवस रात्री झोप झोपेतच आपली बिस्तरमध्ये म्हणतो नाही, उद्या मी बाबाच्या निवासस्थानी जाईन आणि ठाकरे काकाजीला विचारीन का माझं का झालं असं, तर मला अशी अशी परिस्थिती माझी झाली. मग मी दुसऱ्या दिवशी आली आपल्या पतीला घेऊन ठाकरे काकाजीजवळ. त्यांना सांगितलं, मी ना पूर्ण गोष्ट सांगितली. त्यांनी मला फक्त एवढंच म्हटलं, तुम्ही म्हणे तीर्थ दे त्याला फूक मारली म्हणे, थेट चूक झाली म्हणे. त्या म्हणे तो भगवंतात विलीन झाला, त्याला मुक्ती मिळाली म्हणे. आपल्याला असं करता येत नाही म्हणे, आपल्याला ते बनत नाही. तर म्हटलं आता काय करू मी, मला असं होतं दिसतं ना, असा असा त्रास आहे. तर यांनी मला सांगितलं काकाजींनी की तू म्हणे एका तासात तीन वेळा बाबाच्या बाबाला विनंती कर म्हणे आणि बाबाच्या अकरा फुकाचं तीर्थ कर म्हणे आणि पे. मी तेवढंच केलं एका तासात. तेवढ्या ह्याच्यात माझी पूर्ण तब्येत चांगली आणि माझ्या डोळ्याच्या समोर जे दिसत होतं ते अजिबात दिसणं बंद झालं. आता मला चांगली झोपही येते, माझी प्रकृती पण चांगली वाटते. एवढे बोलून दोन शब्द.